काय वाटतं तुला एकंदरीत या सगळ्या ट्रोलिंगच्या बाबतीत आणि सोशल मीडिया बाबतीत? आता तू त्याच्याकडे एक त्रयस्थ म्हणून कशी बघतेस?
मला असं वाटतं ना की आपली अ, हा खरं तर खूप यावरूनही मला ट्रोलिंग होऊ शकतं. <laughs> पण एकंदर ना मला असं वाटतं मतं देणं हे खूप सोपं झालंय आणि आता तर प्लॅटफॉर्म इतका म्हणजे इतके इझिली अवेलेबल होतात ना, तर लोकांना आपलं मत नोंदवणं हा आपला हक्क वाटायला लागलाय.
हम्म. हम्म.
म्हणजे माझ्या घरातही खूपदा असं होतं ना की व्हॉट्सअपवर मेसेजेस येतात आणि मग तसंच आपल्या रुटीनमध्ये चेंजेस लोक करायला लागतात की मध्यंतरी मला कोणी ते माझे वडीलही कुठलं तरी पान ते मध्ये खायचे की त्यांना व्हॉट्सअपवर ते आलं होतं आणि मग ते खाल्ल्याने डायबिटीज बरा होतो असं त्यांना कोणीतरी ते मग त्यांनी ते घरी लावलं आणि मग ते रोज ते खायचे आणि ते आम्हालाही सांगायचे की तुम्हीही घ्या, शुगर कंट्रोलमध्ये राहते.
अच्छा. ओके. अच्छा. हम्म.
सो मला असं वाटतं की लोकांनी ना ते खूप सिरियसली घेतलंय.
हम्म.
सोशल मीडिया ना लोकांनी खूप सिरियसली घेतलंय आणि लोक ना मराठी कलाकारांना खूप आपलं मानतात, त्यामुळे ना ते खूप हक्काने बोलायला जातात.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि काही जण असेही असतात त्यातले की ते कमी लेखायचं समोरच्याला म्हणूनही ट्रोल करत असतात.
हम्म.
कारण आपल्याकडे ना लोकांना असं वाटतं की समोरच्याला आपण कमी लेखलं म्हणजे आपण वरचढ आहोत हे सिद्ध होतं.
वरचढ ठरतो. हम्म.
सो असं काहीच नाहीये. मी जसं कुठे कुठेतरी म्हणाले की प्रत्येकजण आपल्या बुद्धीनुसार आणि आपल्या संस्कारांनुसार समोरच्याला जज करत असतो. तर एखाद्याचं जजमेंट आपण किती पर्सनली घ्यायचं आणि किती मनाला लावून घ्यायचं हा प्रत्येकाचा आपला पर्सनल लुकआउट असला पाहिजे.
हम्म. बरोबर.
आणि ठीक आहे. आणि मी तुला सांगू का, लोक ना फक्त स्क्रोल करतात आणि पुढे जातात.
हम्म.
ते ते स्वतः सुद्धा त्या पोस्ट मन लावून बघत नाहीत, नाही का?
<laughs> ट्रू.
तर तो त्यांचं रुटीन झालंय ते आता पोस्ट बघणं आणि ते स्क्रोल करणं आणि रील्स बघणं. सो मला असं वाटतं की ना आता हे थोडे दिवस आहे, याचं एक सध्या एक पेव फुटलंय तसं, पण ते नंतर कमी होईल.
हम्म. हम्म.
पण ट्रोलिंग्सला सिरियसली घ्यायची गरज नाही. आणि ट्रोलिंग्स कसं ना हे घरातच सुरू होतं ट्रोलिंग, कारण आपले फॅमिली मेंबर्सच आपल्याला ट्रोल करायला आधी सुरुवात करतात किंवा घरातच लोक म्हणतात काय गं किती जाड झाली आहेस, काय गं असा काय ड्रेस घातलाय, you know.
हम्म. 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 हो. हम्म.
सो आपल्याला याचं काही वाईट वाटायलाच नाही पाहिजे खरं तर.
बरोबर.
तेवढं आपण मेंटली स्ट्रॉंग असायला पाहिजे.
हम्म.
कधीतरी त्याचा त्रास होतो, कधीतरी खरंच लोक डिप्रेशनमध्ये जातात, पण मला असं वाटतं की त्यामुळे ना आपण आपल्या घरच्यांशी छान संवाद असला पाहिजे आणि एवढं महत्त्व नाहीच दिलं पाहिजे.
हम्म.
सो मी
कुठेतरी तो एक ट्रॅक बदलून आपण वेगळ्या गोष्टीमध्ये मन रमवलं पाहिजे बेसिकली सोशल मीडियामधनं बाहेर पडून.
हम्म रमवलं पाहिजे, बाहेर पडलं. कारण पूर्वीच्या काळी कुठे कलाकारांना असं काही होतं की त्यांच्याकडे, मी ते विजू मामांबरोबर एक फिल्म केली ना, तर त्यांच्याकडे तर मोबाईलही नव्हता, म्हणजे त्यांना घरी फोन करावा लागायचा, विजू विजय चव्हाण आपले.
हम्म. हम्म. हा.
सो मला असं वाटतं की अरे ते छान आहे खरं.
हम्म.